सोलापुरात महापालिकेचे नियम अटी धाब्यावर बसवत बेकायदेशीररित्या टोलेजंग उभारण्यात आलेल्या शंभरहून अधिक इमारतींची बांधकाम विभागाच्या वतीने तपासणी करण्यात येऊन कारवाई करण्यात येणार आहे.
महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांनी आता शहरातील बेकायदेशीर बांधकामावर लक्ष केंद्रित केलं असून याबाबत कुठंही फ्रंट मार्जिन नाही ना साईड मार्जिन नाही. विकास नियंत्रण नियमावलीला डावलून शहरात बेकायदेशीररित्या उभारण्यात आलेल्या टोलेजंग इमारतींची तपासणी करण्याचे सक्त आदेश पालिका आयुक्त शीतल तेली उगले यांनी बांधकाम विभागाला दिले आहेत. यामुळं अनेकांचे धाबे दणाणले आहेत. सोलापुरातील सिद्धेश्वर पेठ, न्यू पाच्छापेठ, तेलंगी पाच्छापेठ, शुक्रवार पेठ, गुरुवार पेठ, रेल्वे लाईन्स, मजरेवाडी, नेहरूनगर, भवानीपेठ, कसबे सोलापूर आदी भागातील शंभराहून अधिक मिळकतदारांना नोटिसा देण्याचं काम बांधकाम विभागाच्या वतीनं सुरू आहे. या सर्व इमारतींची तपासणी होणार आहे. शहरात आठ मजली, दहा मजली अशा टोलेजंग इमारती उभारल्या आहेत. या इमारती उभारत असताना महापालिकेच्या विकास नियंत्रण नियमावलीनुसार सर्व नियम अटीनुसार इमारतींचं बांधकाम करणं गरजेचं असताना पालिकेचे नियम बासनात गुंडाळून मनमानी पद्धतीनं आणि बेकायदेशीररित्या इमारती उभारल्या आहेत. याशिवाय फ्रंट मार्जिन नाही ना साईड मार्जिन नाही, टीपी नियमांचा अंमल न करणं, अनधिकृत मजले, पार्किंगची सुविधा नाही, वापर परवाना न घेणं अशा इमारतींची महापालिकेच्या विशेष पथकाकडून तपासणी होणार आहे. ज्या मिळकतदारांनी बेकायदेशीररित्या टोलेजंग इमारती उभारल्या आहेत अशा इमारतींवर थेट कारवाई करण्याचे आदेशही पालिका आयुक्त शीतल तेली उगले यांनी दिले आहेत. याशिवाय ज्या ज्या अधिकाऱ्यांनी हे बांधकाम परवाने दिले आहेत त्यांचीही चौकशी करून त्यांच्यावरही कारवाई करण्यात येणार आहे. यामुळं आता संबंधित मिळकतदारांशी अर्थपूर्ण वाटाघाटी करून बेकायदेशीररित्या बांधकाम परवाना देणारा आणि बांधकाम परवाना घेणारा हे दोघेही आता या कारवाईमधून सुटणार नाहीत, एवढं मात्र नक्की.